नमस्ते, आम्ही निरगुडे गावचे ग्रामस्थ. आदरणीय इंदापूर तालुक्याचे विकासरत्न आमदार व महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून आमच्या निरगुडे गावामध्ये मोठा असा विकास विकास कामांचा निधी उपलब्ध झाला. त्यांच्या माध्यमातून सगळ्यात मोठा आमच्या गाव निरगुडे गावावर एक शिक्का होता, तो म्हणजे दुष्काळाचा. त्या दुष्काळाच्या शिक्क्याला पुसण्याचं काम आदरणीय मामांनी आमच्या गावाला केले. त्या संदर्भात लाकडी लिंबोडी जी उपसा सिंचन योजना आहे, त्या लाकडी लिंबोडी उपसा सिंचन योजनेसाठी आमच्या गावातील जवळजवळ सहाशे पासष्ट हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. निरगुडे अकोले रस्त्यावरील अ, रस्ता जो आहे, तेथील पूर हमीमधून जो पूल झालेला आहे, तो पुलाचं काम आज पूर्ण झालेलं आहे. ते आदरणीय मामांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचबरोबर खडकी भवानीनगर रस्ता जो आहे, तो कॉन्क्रिटीकरण करून आमचं पूर्ण गाव हे हायवेवर अ, वसल्यासारखं जात झालेलं आहे, जे पूर्वी असं कधीच नव्हतं. निरगुडे लकडे वस्ती रस्ता आज पूर्ण झालेला असून तो पूर्णपणे डांबरी आहे. त्याचबरोबर निर